अहमदनगर येथे संपन्न होणाऱ्या सत्तरव्या वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या "भिडू" या बोध चिन्हाचे अनावरण पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते आणि अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे, राज्य कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष माजी आमदार दिनकर पाटील, खजिनदार मंगल पांडे, राज्य उपाध्यक्ष शशिकांत गाडे, उपाध्यक्ष जयंत वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. नगरच्या वाडिया पार्क येथील क्रीडा संकुलात मॅटवर ही स्पर्धा दिनांक एकवीस मार्च ते चोवीस मार्च या कालावधीत पार पडणार आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्याचा संघ निवडण्यासाठी कॅम्प लावण्यात आला असून त्या ठिकाणी निवड समितीच्या देखरेखीखाली खेळाडू सराव करीत आहे. या स्पर्धेमध्ये संपूर्ण जगभरातील कबड्डी प्रेमाचे लक्ष लागलेले आहे. राज्य कबड्डी संघाचे सहप्रशिक्षक दादासाहेब आव्हाड, क्रीडा प्रशिक्षक खुरांगे, छत्रपती शिवाजी पुरस्कार विजेते खेळाडू अजय पवार, प्रकाश बोरुडे, प्राध्यापक भास्करराव कुऱ्हाड, कबड्डी संघाचे सहसेक्रेटरी विजय मिस्किन, एम पी कचरे आदी यावेळी उपस्थित होते.
अनुषंगाने बोध चिन्हाचं अनावरण झालेलं आहे. यासाठी उपस्थित असणारे पद्मश्री पोपटरावजी पवार, शशिकांतजी गाडे व सर्व पदाधिकारी कबड्डी संघटनेचे उपस्थित होते. या निमित्ताने महाराष्ट्रातील उत्कृष्ट असे खेळाडू यांची संघ निवड चाचणी देखील या ठिकाणी सुरू आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने अहमदनगरचा एक वेगळी अशी ओळख आंतरराष्ट्रीय स्तरावर होईल असा हा आपण प्रयत्न करतो आहोत आणि निश्चितच ही बाब आपल्या शहरासाठी गौरवाची आहे. सर्व खेळाडूंना अहमदनगर महानगरपालिकेच्या माझ्या वतीने व जिल्हा क्रीडा संघटनेच्या वतीने, हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
वाडिया पार्क या मैदानावर पार पडणार आहे आणि म्हणून या स्पर्धेला बोधचिन्ह हवं म्हणून आज या ठिकाणी भिडू हे बोधचिन्ह आणि या बोधचिन्हाचं अनावरण पद्मश्री पोपटराव पवार आणि महापालिकेचे आयुक्त जावळे साहेब आणि खो खोचे राष्ट्रीय खेळाडू अशोक पितळे या तिघांच्या हस्ते या बोधचिन्हाचं अनावरण या ठिकाणी पार पडलेलं आहे. म्हणजे प्रत्येक स्पर्धेला बोधचिन्ह असतं, तसं या स्पर्धेला काळवीट हे बोधचिन्ह आपण अनावरण केलेलं आहे. काळवीटचा अर्थ चापडई, फुल देणं, आक्रमकता, लवचिकता, हुशारी आज कबड्डीमध्ये ते सर्व चालतं आहे, म्हणून हे बोधचिन्ह आम्ही त्या ठिकाणी निवडलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या कबड्डी संघाचं सराव शिबिर चालू आहे. जवळपास राज्यातून तीस खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. उद्या सकाळी या तीस खेळाडूतून अंतिम बारा जणांचा संघ निवडला जाणार आहे.
यामध्ये अनेक प्रो कबड्डीचे खेळाडू आहेत. या स्पर्धेच्या दरम्यान जवळपास संपूर्ण भारतातून दोनशे पन्नासपेक्षा जास्त प्रो कबड्डी खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहे आणि त्या सर्व खेळाडूंचा खेळ पाहण्याची संधी नगरच्या क्रीडा रसिकांना, त्याचप्रमाणे नवोदित जे कबड्डीचे खेळाडू आहेत त्यांना हा योग येणार आहे. आणि म्हणून
आज अखिल भारतीय वरिष्ठ गट सत्याहत्तरावी कबड्डी सत्तरावी कबड्डी स्पर्धा नगरमध्ये होत आहे. याचा नगरकरांच्या दृष्टीने खूप गौरवाची बाब आहे. या जिल्हा क्र कबड्डी असोसिएशनचे सचिव शशिकांतजी गाडे सर यांच्या विशेष प्रयत्नातून नगरकरांना स्टेटनंतर नॅशनलचे मॅचेस पाहण्याचा योग आलेला आहे. नुकतीच प्रो कबड्डी संपली आणि महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंनी, विशेष करून नगरच्या खेळाडूंनी प्रो खूप गाजवली आणि आता आपल्याला संपूर्ण भारतातील प्रो कबड्डीतील हिरे नगरकरांना पाहायला मिळणार आहे. यातून मुलांना आणि मुलींनासुद्धा शालेय स्तरापासून तर वरिष्ठ गटापर्यंत एक मोठी प्रेरणा या खेळातून मिळणार आहे. म्हणून ही आपल्या नगरकरांच्या दृष्टीने सत्तर सत् सत्तरावी स्पर्धा ही अतिशय गौरवपूर्ण ठरणार आहे.